ज्यांनी फक्त विचारच नाही केला तर करून दाखवलं, ज्यांच्याकडे आहे दूरदृष्टी, व्हिजन,
ज्यांच्याकडे आहे बौद्धिक सामर्थ्य, ज्यांनी विचार केला आहे सर्वांगीण विकासाचा,
जे आहेत चारित्र्यवान, भ्रष्टाचारापासून कोस दूर,
जे करणार नाहीत विश्वासघात, जे खुपसणार नाहीत तुमच्या पाठीत खंजीर,
ज्यांची स्वप्न आहेत आकाशाला गवसणी घालणारी,
जे आहेत आपला प्रत्येक शब्द नि शब्द पाळणारे.
स्वच्छ पंढरपूर,
हरित पंढरपूर,
भ्रष्टाचार मुक्त पंढरपूर,
खड्डेमुक्त पंढरपूर,
उद्योगाचं विकासाचं पंढरपूर,
आपलं पंढरपूर.
प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे सरांच्या आशावादी स्वप्नाळू डोळ्यांचं पंढरपूर. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे सर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रत्येकाचा ध्यास,
प्रत्येकाचा विकास.
धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटण दाबून प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे सरांना प्रचंड मताने निवडून द्या.